प्रेम, राजकारण, जोरदार ॲक्शन आणि सुरेल संगीताची मेजवानी अप्सरा या नव्या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांना मिळणार आहे. सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाची ही कथा सर्वांना आपलीच वाटेल अशी आहे. त्यामुळं अप्सरा हा नवा चित्रपट मराठी रसिकांना निश्चितच पसंत पडेल अशी आशा चित्रपटाचे दिग्दर्शक चंद्रकांत पवार यांनी आज Kolhapur आत व्यक्त केली. हा चित्रपट दहा मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. अप्सरा हा नवा मराठी चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. चित्रपटाच्या टीमनं Kolhapur आत पत्रकार परिषदेद्वारे याबाबत माहिती दिली. सुनील भालेराव यांच्या श्रमण फिल्म्स निर्मिती संस्थेतर्फे अप्सरा चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. तर चंद्रकांत पवार यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन केलंय. चित्रपटातील तीनही गाण्यांचं लेखन आणि संगीत दिग्दर्शन मंगेश यांनी केलंय. गायक अभय जोधपूरकर, गायिका आनंदी जोशी, ओंकार स्वरूप, भैया मोरे, मेघा मुसळे यांच्या सुमधुर आवाजातील गीतं प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली असल्याचं दिग्दर्शक चंद्रकांत पवार यांनी सांगितलं. या चित्रपटात अभिनेता सुयश झुंजुरके, अभिनेत्री मयुरी आव्हाड, अक्षता पाडगावकर, अभिनेत्री मेघा घाडगे, शशांक शेंडे, विठ्ठल काळे, मयूर पवार, सचिन कुमावत, विजय निकम, राजेश भोसले, आशिष वारंग, समीक्षा भालेराव, प्रज्ञा त्रिभुवन, संघर्ष भालेराव असे कलाकार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान सुयश झुंजुरके, अभिनेत्री मयुरी आव्हाड, अक्षता पाडगावकर आणि अभिनेता विठ्ठल काळे यांनी चित्रपटातील भूमिकेबाबत माहिती दिली. एका सामान्य तरुणाला भेटणारी त्याच्या मनातली अप्सरा आणि त्यानंतर होणारं राजकारण, त्या सगळ्याला तो तरुण कसा सामोरा जातो याचं कथानक चित्रपटात पाहायला मिळणार आहे असं कलाकारांनी सांगितलं.